5 वर्षांपूर्वी संपूर्ण राज्यात खळबळ उडवून दिलेल्या कुरळप येथील मिनाई आश्रमशाळेतील असहाय अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या खटल्यात येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे पहिले जिल्हा न्यायाधीश AS Gandhi यांनी संस्था चालकासह एका महिलेस 4 वेळा जन्मठेप आणि विनयभंगाच्या गुन्ह्यात स्वतंत्र शिक्षा दिली. दंडाची रक्कम न भरल्यास दोघांना आणखी शिक्षा भोगावी लागणार आहे. एकावेळी 4 जन्मठेप देण्याचा हा न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल ठरला. अरविंद आबा पवार आणि मनीषा चंद्रकांत कांबळे अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कलमातून दोघांची न्यायालयाने मुक्तता केली. दंडाच्या रकमेतील प्रत्येकी 50,000 रुपये अत्याचारित 4 पीडित मुलींना तर विनयभंग झालेल्या 2 पीडित मुलींना प्रत्येकी 5,000 रुपये नुकसान भरपाई म्हणून देण्याचे निर्देश न्यायालयीन गांधी यांनी दिले आहेत. अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या खटल्यात बलात्कारासाठीच्या भारतीय दंडविधानातील विविध कलमाखाली आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमानुसार ही शिक्षा सुनावली. 5 वर्षांपूर्वी सप्टेंबर 2018मध्ये महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांच्याकडे आलेल्या एका निनावी पत्रावरून या अत्याचाराच्या घटनेची पोलिसांनी पोलखोल केली. त्यानंतर पीडित मुलीच्या फिर्यादीवरून कुरळप पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला होता. त्यावेळी मिनाई आश्रम शाळेचा संस्थापक अरविंद पवार आणि शाळेतील सहाय्यक कर्मचारी मनीषा कांबळे अशा दोघांना पोलिसांनी अटक केली होती. दोघांविरुद्ध येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. त्यावर या खटल्याची सुनावणी सुरू होती. पीडित मुलींच्या साक्षीग्राह्य मानून न्यायालयाने हा इतका मोठा शिक्षेचा दणका आरोपींना दिला. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त जिल्हा सरकारी वकील शुभांगी पाटील आणि रणजित पाटील यांनी काम पाहिले होते. पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत शितोळे आणि महिला पोलीस सूर्यवंशी यांनी खटल्याच्या कामकाजात मदत केली.